मसाला वाटणाचा पहिला प्रकार बघू. एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलंय. यामध्ये आपल्याला उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून मी या तेलात टाकून घेतले. आता कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतायत कांदा सोनेरी रंगावर परतून झालाय. यातच आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो, त्यासोबतच पाव वाटी ओलं खोबरं टाकून घेतलं. ओलं खोबरं आपण किसून टाकू शकतो किंवा या पद्धतीने काप करून टाकले तरीही चालेल. आता हे सगळं दोन तीन मिनिटं चांगलं परतून घेतलं. टोमॅटो थोडासा शिजेल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. टोमॅटो व्यवस्थित शिजलाय. आता हे मिश्रण गार झाल्यानंतर तर एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. त्यात आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर, पाच सहा काजू आणि दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून अशा पद्धतीने वाटण बनवून घेतलं. आता हे वाटण आपण पनीरच्या सगळ्या भाज्यांसाठी वापरू शकतो. तसंच वाटाणे बटाट्याची भाजी असेल किंवा फ्लावरची भाजी असेल यांसारख्या ज्या पातळ भाज्या असतात किंवा रस्सा भाजी म्हणतो आपण ज्याला, त्या रस्सा भाजीसाठी आपण हे वापरू शकतो. आता हे वाटण वापरताना कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात जिरं टाकून घेतलं. त्यासोबतच थोडीशी आले लसणाची पेस्ट टाकून घेतली. ही आले लसणाची पेस्ट आपण डायरेक्ट वाटणात सुद्धा टाकू शकतो. आणि हे वाटण आपल्याला ह्या तेलामध्ये एक पाच सात मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्या वाटणाचा रंग बदलत नाही आणि याला तेल सुटत नाही तोपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटण वापरताना फक्त आपल्या आवडीप्रमाणे यात जे सुके मसाले असतात म्हणजे लाल तिखट झालं, गरम मसाला झाला, हळद झाली, ह्या गोष्टी आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो. तर अशा पद्धतीने हे आपलं पहिलं वाटण इथे तयार झालेलं आहे. आता बघू वाटणाचा दुसरा प्रकार. हे वाटण बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला. त्यात आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. एक चमचा जिरं टाकून घेतलं. एक ते दीड चमचा लाल तिखट याच्यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे. एक ते दीड चमचा धने पावडर टाकून घेतली आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं. थोडीशी कोथिंबीर याच्यात टाकून घ्यायची आहे आणि हे आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. हे वाटण आपण भरले वांगे, भरली भेंडी किंवा भरले गिलके यांसारख्या ज्या भरलेल्या भाज्या असतात त्या बनवायला हे वाटण आपण वापरू शकतो. आता वाटणाचा तिसरा प्रकार बघू. यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून अशा पद्धतीने ते फ्राय करून घेतलेले आहेत. त्यातच भाजून घेतलेलं खोबरं टाकून घेतलंय साधारण पाव वाटी, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आहे. आता याच्यात आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे एक मोठा चमचा लाल तिखट टाकून घेतलंय, अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि त्यासोबतच याच्यात मी गरम मसाला टाकून घेते.
तर एक पाव चमचा किंवा अर्धा चमचा आपल्या आवडीप्रमाणे गरम मसाला टाकायचा. मिक्सरमधनं हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं. हे वाटण वाटून घेताना यात आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं. आता एका कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतलेलं होतं ते आता ह्या तेलात टाकून घेतलंय. आता हे वाटण तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचंय. साधारण तीन ते चार मिनिटं मध्यम गॅसवरती मी हे वाटण परतून घेते. हे वाटण आपण कोणत्या भाजीत वापरू शकतो तर पाटवडीची भाजी झाली किंवा कुठल्याही जी काळ्या मसाल्याची भाजी आपण म्हणतो त्या भाजीसाठी हे वाटण आपण वापरू शकतो. आता वाटणाचा चौथा प्रकार बघू. एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात आपल्याला दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून टाकून घ्यायचे. हे कांदे आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचे. ह्यातच आता चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला. हे सगळं आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. आता याच्यात एक मध्यम आकाराचा टोमॅटो टाकून घेतलेला आहे. त्यासोबतच एक ते दोन चमचे तीळ टाकून घेतले. चार पाच काजू टाकून घ्यायचे. दोन मिरे मी इथे टाकून घेतलेले आहेत. त्यासोबतच दोन लवंग टाकून घेतले आहेत. थोडीशी दालचिनी टाकून घेतलेली आहे. हे जे खडे मसाले आहेत हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सगळं दोन तीन मिनिटं फक्त परतून घ्यायचं आहे. हे पहा, टोमॅटो छान शिजलेला आहे, कांदा सुद्धा चांगला परतून झालेला आहे. आता हे थंड झाल्यानंतर मी मिक्सरमधनं वाटून घेणार आहे. आता वाटण तयार झालंय. एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात तमालपत्र आणि जिरं टाकून घेतलं. त्यातच आपण हे जे वाटण बनवून घेतलेलं होतं हे टाकून घेतलं. आता हे वाटण चांगलं परतून घ्यायचंय. हे वाटण परतत असताना याच्यात आपल्या आवडीप्रमाणे सुके मसाले टाकून घ्यायचे, म्हणजेच हळद, लाल तिखट, गरम मसाला किंवा आपल्याला किचन किंग मसाला वापरायचा असेल तो वापरला तरी चालेल. धने पावडर इथे टाकून घेतलेले आहे आणि हे सगळं दोन तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. हे वाटण आपण सोयाबीनच्या भाजीसाठी वापरू शकतो किंवा राजम्यासाठी वापरू शकतो, छोल्यांसाठी वापरू शकतो किंवा मग पनीरच्या कुठल्याही भाजीसाठी हे वापरू शकतो. आता बघू वाटणाचा पाचवा प्रकार.
इथे एका मिक्सरच्या भांड्यात एक वाटी शेंगदाणे घेतले. हे भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत. शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घ्यायचे. आता याच्यात पाव वाटी खोबऱ्याचा किस टाकून घेतलाय किंवा दोन तीन चमचे खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा. चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलाय, थोडासा आल्याचा तुकडा टाकून घेतलाय. त्यासोबतच एक चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, एक ते दोन चमचे इथे मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुम्ही घरचं लाल तिखटही इथे टाकू शकतात. त्यासोबतच एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलंय, ह्याच्यामुळे रंग छान येतो.
आता याच्यात पाव चमचा मी गरम मसाला टाकून घेतलाय. तिखट आणि मसाल्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीपुरता मीठ टाकायचं. त्यानंतर हे मिक्सरमधून चांगलं वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसर वाटायचं. आता हे पहा, हे जे वाटण आहे हे इथे तयार झालंय. खूप जास्त बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसरच वाटायचं, म्हणजे भाजी खूप छान लागते. आता हे वाटण तुम्ही कुठल्याही भाजीसाठी वापरू शकतात. हे वाटण अगदी कोरडं आहे, त्यामुळे तुम्ही एखाद्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर पंधरा ते वीस दिवस अगदी आरामात टिकतं. तर मग असं हे वाटण बनवून ठेवायचं आणि अगदी घाई गडबडीतसुद्धा आपल्याला जर भाज्या बनवायच्या असतील अगदी भरल्या भेंडीपासून, तर तुम्ही भरले वांगे कुठलीही भाजी ह्या वाटणापासून बनवू शकतात. शिवाय आपली जी रस्सा भाजी असते त्यातसुद्धा तुम्ही हे वाटण टाकू शकतात. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलाय. हा थोडासा जाडसर असा कूट आहे. त्यानंतर याच्यात दोन चमचे खोबऱ्याचा किस टाकून घेतलाय. पोहे खाण्याचा चमचा असतो त्याचं माप आपण घ्यायचंय. एक चमचा तीळ, चार पाच लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय, पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, अर्धा ते एक चमचा काश्मीरी लाल तिखट किंवा बॅडगी मिरची पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, त्यासोबतच एका हिरवी मिरचीचे दोन काप करून मी इथे टाकून घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधनं थोडंसं अर्धवट असं वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, वाटण इथे तयार झालंय. आता याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. मीठ सुरुवातीलाच टाकलं तरीसुद्धा चालेल. मीठ टाकून घेतल्यानंतर पुन्हा हे एकदा वाटून घेते. हे पहा, आता हे जे वाटण आहे हे असं थोडंसं ओलसर झालेलं आहे, याला छान तेल सुटलंय. आता आपले हे वाटण तयार झालंय.
एका मिक्सरच्या भांड्यात मी थोडीशी कोथिंबीर घेतली, त्यात अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. एक चमचा जिरं, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं टाकून घेतलंय. एक ते दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलंय. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला. लाल तिखट आणि गरम मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. चवीपुरता मीठ इथे टाकून घ्यायचंय आणि आता हे मिक्सरमधनं मी बारीक वाटून घेतलंय.
एका मिक्सरच्या भांड्यात मी चार ते पाच चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलंय. शेंगदाणे भाजून मग हे कूट तयार करून घेतलंय. आता याच्यात आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलंय, थोडंसं जिरं टाकून घेतलंय. लाल तिखट मी इथे टाकून घेतलेलं आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो. थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला आणि थोडं धना पावडर.
चवीपुरता आपल्याला याच्यात मीठ टाकून घ्यायचंय आणि सोबतच थोडी कोथिंबीर इथे टाकून घ्यायची आहे. आता हे सगळं मी मिक्सरमधून छान वाटून घेतलंय. हे बघा, तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने कोथिंबीर टाकल्यामुळे आपलं वाटण थोडंसं ओलसर असं तयार झालंय. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. साधारण एक वाटी हे शेंगदाणा कूट आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलंय ज्यामुळे रंग छान येईल. थोडंसं जिरं टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता हे मिक्सरमधून मी छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय थोडंसं ओलसर असं हे वाटण तयार झालेलं आहे.
थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, हिरवी मिरची, लसूण आणि आलं. तर एवढे जिन्नस वापरून आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. हे वाटण आपण मसाले भातासाठी वापरू शकतो, खिचडीसाठी वापरू शकतो किंवा कुठल्याही सुक्या भाजीसाठी हे वाटण वापरलं जाऊ शकतं. तर मग हे होते वाटणा प्रकार. तुम्हाला हे कसे वाटले मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.